पांढरकवडा येथे महाशिवरात्रीनिमित्त भव्य शोभायात्रा, शहर ShivMay वातावरणात न्हाऊन निघाले. पांढरकवडा हिंदू धर्मातील पवित्र आणि अत्यंत श्रद्धेचा सण असलेल्या महाशिवरात्रीनिमित्त पांढरकवडा शहरात भव्य आणि दिमाखदार शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले. संपूर्ण शहर HarHarMahadev, OmNamahShivay आणि नमः पार्वती पतये या जयघोषांनी दुमदुमून गेले. बेंजो, डीजे, ढोल ताशे आणि डमरूच्या तालावर शिवभक्तांनी उत्स्फूर्तपणे नृत्य करत आनंदोत्सव साजरा केला. शहरातील प्रमुख मार्गांवरून काढण्यात आलेल्या या शोभायात्रेत विविध आकर्षक झाक्यांचे सादरीकरण करण्यात आले. भगवान शिवांची भव्य झांकी, भगवान विष्णूंचे दिव्य रूप, श्री नृसिंह अवताराचा प्रभावी देखावा तसेच श्री गणेशाची आकर्षक झांकी भाविकांचे मुख्य आकर्षण ठरले. युवकांनी शिववेश धारण करून रथयात्रेत सहभाग घेतला. त्रिशूळ, डमरू, रुद्राक्षमाळा आणि भस्मधारी वेशभूषेमुळे वातावरण अधिकच भक्तिमय झाले होते. यावर्षी विशेष आकर्षण ठरली ती सुंदर सजवलेली पालखी. फुलांची आरास आणि पारंपरिक सजावटीने नटलेली पालखी शहरातून मिरवण्यात आली. नागरिकांनी मोठ्या श्रद्धेने पालखीचे पूजन करून दर्शन घेतले. पालखीसमोर भाविकांनी नतमस्तक होत प्रार्थना केली आणि हर हर महादेवच्या जयघोषात सहभागी झाले. मोक्षधाम पांढरकवडा येथे भव्य सजावट करण्यात आली होती. मंदिर परिसरात आकर्षक रोषणाई, फुलांची सजावट आणि धार्मिक वातावरणामुळे भाविकांची मोठी गर्दी उसळली होती. दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या. भाविकांनी विधिवत पूजन अर्चा करून भगवान शंकराचे दर्शन घेतले. ठिकठिकाणी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. विविध सामाजिक संस्था, मंडळे आणि शिवभक्तांनी पाणी व महाप्रसादाचे वितरण करत सेवा कार्य पार पाडले. शहरातील वातावरण पूर्णपणे भक्तिमय आणि उत्साहपूर्ण झाले होते. शोभायात्रा मोक्षधाम येथून सुरुवात करून शांततेत आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पडली. पोलीस प्रशासन व स्वयंसेवकांनी उत्तम नियोजन करून वाहतुकीची व्यवस्था सुरळीत ठेवली. या भव्य सोहळ्यामुळे पांढरकवडा शहर अक्षरशः ShivMay झाले होते. महाशिवरात्रीच्या या उत्सवाने धार्मिक एकात्मता, भक्तिभाव आणि सामायिक सलोखा यांचा सुंदर संदेश दिला. पांढरकवड्यातील हा भव्य सोहळा भाविकांच्या स्मरणात कायमचा राहील अशी भावना नागरिकांनी व्यक्त केली. STHANIK VARTA, स्थानिकांचा आवाज, स्थानिकांसाठी.